Preview.
माझं नाव तर तुम्ही चर्चेत आणलंय. नाशिकच्या जागेवर अजून चर्चा सुरू आहे. बरेच जागेवर एकमत झालंय. नाशिकच्या जागेवरून अनेक जण मुंबईला जाऊन आले. तिन्ही पक्ष नाशिकच्या जागेवर चर्चा करतात. चर्चेनंतर कुणीही उमेदवार ठरेल तर आम्ही काम करणार. भुजबळ कुटुंबातील व्यक्तीला उमेदवारी द्या असं मी सांगितलं नाही. फक्त शिंदे गटाला जेवढ्या जागा मिळतील तेवढे आम्हाला द्या अशी मी मागणी केली. साताराऐवजी नाशिक द्या अशी चर्चा आहे. मात्र महायुतीमधील नेते निर्णय घेतील. मुख्यमंत्री यांच्याकडे नगरविकास खाता आहे. त्याबाबत असलेल्या एका कामासाठी मी गेलो होतो. शिवसैनिकांनी अस्वस्थ होण्याचं कारण नाही. मी पण तुमच्यातलाच होतो. जर तरच्या प्रश्नाला माझ्याकडे उत्तर नाही. आपल्या पक्षाला जागा मिळावी यासाठी प्रयत्न असतो. नाशिकची जागा आमच्याकडे आली तर चर्चा होईल आणि नंतर उमेदवार ठरेल. मनसे आल्यामुळे आमच्यात पेचप्रसंग निर्माण झाले नाहीत. महादेव जानकर महायुतीकडून उमेदवारी करणार आहेत.
जर तरच्या प्रश्नाला राजकारणामध्ये उत्तर नसतं, ते सगळे हायपोथेटिकल क्वेश्चन्स असतात. त्याला कसं काय आम्ही उत्तर देणार? असं झालं तर तसं होईल का, तसं झालं का तसं होईल. आणि हे एक आहे की त्या दोन पक्षामध्ये काही भांडणं असंही मी मानत नाही. प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला आपल्या पक्षाला ही जागा मिळावी म्हणून प्रयत्न करावा लागतो. त्याप्रमाणे सगळे प्रयत्न करतात, तिन्ही बाजूचे लोक प्रयत्न करतात, त्यामुळे ते चालू आहे. त्याच्यात भांडण आहे असं म्हणायचं काय कारण आहे? मतप्रदर्शन करणं त्याला भांडण कसं काय म्हणता येईल? एक तर ते नाशिक जे आहे ते आमच्याकडे आली पाहिजे. नाशिक आमच्याकडे आल्यानंतर जे आहे मग आमच्यातले अनेक लोक जे आहेत उमेदवारी करू शकतात, त्यांच्याबद्दल चर्चा होईल आणि मग एकमताने ठरवतील कोण आहे ते. असंच कसं चालणार? एक व्यक्ती डोळ्यासमोर ठेवून, मला डोळ्यासमोर ठेवून ते मला प्रश्न विचारला तर कसं काय होईल? त्याला म्हणून तर म्हटलं ना, जर त्याच्या प्रश्नाला कसं उत्तर, जोपर्यंत कन्फर्मेशन येत नाही ती जागा सुटली का आम्हाला, तोपर्यंत पुढचे काही चर्चा होत नाही.
महादेव जानकर.
माझी पण त्यांची चर्चा झालेली आहे. परंतु एक आहे की महादेवराव जानकर हे महायुतीकडून निश्चितपणे निवडणूक लढवतील, माझी खात्री आहे. आणि मग ती जागा कोणी त्यांना द्यायची, राष्ट्रवादीने द्यायची, त्यांनी द्यायची, ते सगळ्यांचा उलगडा जे आहे एक दोन दिवसात होईल. मनसेमुळे कुठेही पेच प्रसंग निर्माण झालेला नाही. मनसेमुळे महायुतीची निश्चितपणे जे आहे शक्ती वाढणार आहे, एवढंच मी सांगतो. आणि ते कुठे अडचण करण्यासाठी आमच्याबरोबर आलेले नाहीत. आणि पोक्त असे त्यांचे नेते आहेत राज ठाकरे वगैरे, त्यांना सगळं माहिती आहे की काय पाहिजे काय नाही. वरच्या पातळीवर चर्चा करतात, मी कसं काय त्याच्यावर बोलू? त्यांच्यामुळे पेच प्रसंग झाला या गोष्टीला काहीही अर्थ नाही.